हाय नमस्कार ताई दादांना. तर शेतकरी जोडी या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आणि रंगपंचमी रंगपंचमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
पाणी पूर्ण
हा काय म्हणते ती शुभेच्छा. तर हो का, आपण मिरचीला औषध मारायला आलो होतो. सकाळीच औषध मारायचं होतं, पण त्यांना थोडंसं काम लागलं, त्याच्यामुळे औषध सकाळचं रहित करून आत्ता मारलं. आणि एवढं तापलं ही रान आत्ता, ह्यात उभा राहू वाटा नाही, दम निघा नाही.
जरा पाणी पी,
पण ते औषध मारणं गरजेचं आहे.
जरा पाणी, गार पाणी.
औषध मारल्याशिवाय पर्याय नाही. त्यांनी होल चालू केलं, या पाणी भरायचं काम चालू आहे तिकडं. तो हो बघा, सर्वांच्या तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आपलं होलचं पाणी चांगलं आहे बरं का.
हाय नमस्कार सगळ्यांना. तर सगळ्यांना रंगपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. तुम्ही म्हणता रानात कोण तुम्हाला शिलवर लावली आहे. विषय काय झाला, औषध चालू होतं, हातात औषधाचा घन चालू होता, इकडे इंजिन चालू होतं, मागणी येऊन पटसून अटॅक केला आपल्या तोंडावरती. पण जाऊ द्या म्हटलं, त्यांना का नाराज करायचं, आपलं गप शांत उभा राहिलो. शिलवर लावून <clears throat> आपलं घरा शेजारचा मित्र आपला गेला पळून. असं आता काय करता मग, <laughs> गेला लावून. आता औषध मारून झालंय, उद्या सकाळची तयारी, उद्या ड्रिंचिंग करायचंय. ह्याला विल्ट फिजोरियम थोडासा प्रादुर्भाव दिसायला लागलेला आहे, म्हणजे झाड कुठं कुठं सुकतंय, त्यासाठी आत्तापासून काळजी घ्यायला पाहिजे. त्यासाठी आपण रोको आणि रोको पावडर आपण आणलेली आहे. हां, रोको आणि मला वाटतं त्याच्यामध्ये एक बारीक बारीक पुढे दिलेलं आहे, बघतो मी काय आहे ती. ते एकत्र आपल्या कॉम्बिनेशन करून बुडावरती वतायला सांगितलेलं आहे, तर ते आता करून घ्यायचं आहे आपल्याला. बघा उन्हापासून मित्रांनो सावध व्हा बरं का, कारण ऊन इतकं खूप वाढलेलं, इतकी तीव्रता वाढलेली. घरच्या आपल्या वयस्कर आई वडिलांची काळजी घ्या. थोडंसं घरावरती पत्र्यावरती थोडंसं चगाळ टाका, जेणेकरून आतमध्ये उष्णता नाही चालली पाहिजे. लेकरांसाठी तर माझं खूप प्रयत्न चालू आहेत आमच्या लहान लहान, कारण आता ह्याच्यामध्ये तर काय सांगायचं तुम्हाला, चालू ना उभा राहून द्या ना हे नेटमध्ये. वरचं ऊन प्लस हे पांढरं टीम नेट, हे नेटमध्ये डबलच ऊन खाली येतंय बघा. इतकी भयान परिस्थिती झाली मित्रांनो की पण कसं झालं आता, एवढं सोन्यासारखं पीक जर फुललेलं आहे, ही बघा तुम्ही चोवीस कॅरेट सोनं, ह्याला कसं मित्रांनो हे करून जमं, कारण आपल्याला उन्हाळा पार पाडायचा आहे आणि हा उन्हाळा पार पाडून आपल्याला अजून कुठेतरी छानपैकी पीक करायचं आहे बघा, पुढचा टप्पा गाठायचा आहे आपल्याला. पण आता हा उन्हाळा मग आपल्या लोकांच्या बांधावरती जाण्यापेक्षा, लोकांच्या रानात काम करण्यापेक्षा घरी काम केलं बरं नाही का. शंभर किलो माल त्या दिवशी म्हणलं ना, सहा हजाराचा तोडा खटमध्ये झाला, नाद करायचा नाही. आता पुढचा तोडा कमीत कमी पाचशे किलोचा आहे, करा हिशेब, साहेब पंचे तीस, कसा बी जाऊ द्या, पाचशे किलो पन्नास रुपयाने धरा, पाचा पाच पंचवीस हजार रुपये झालं. अहो असंच असतं हळूहळू हळूहळू मित्रांनो. हा एक उत्साह आहे, एक एनर्जी आपल्यामध्ये काम करण्याची हिंमत होती म्हणून आपण हा करून दावला. आपण जे तुम्हाला बोललो होतो ही शेतकरी जोडी, ते तुम्हाला करून दावलेलं आहे मित्रांनो. बघा तुम्ही कसं छानपैकी नंदनवन झालंय बघा आपल्या मिरचीचं, का नाही झालं?
मग काय, हे काय हो का कसं वाटते बघा मिरची आपली. आता शेतकरी म्हणल्यावर थोडस काय म्हणतात त्याला, काय हो शेतकऱ्याला काय म्हणते ते, थोडस अडचण येते त्याला काय,
शेतकऱ्यांना अडचणी येते पण त्या अडचणीवर मात करण्यासाठी शेतकरी जोडी खंबीर आहे मित्रांनो.
पाणी बाहेरच येत आहे त्यातनं.
कारण मित्रांनो विषय असा झालाय की ही शेती आहे, आज एवढं उन्हाचं टेम्परेचर आहे, आज दोन मिनिट आपल्याला उन्हामध्ये दोन मिनिट ना दोन सेकंद सुद्धा दम निघत नाही, तर या झाडाने कसा दम काढायचा? मग त्याच्यासाठी सुद्धा मित्रांनो त्याच्या ज्या भावना आहेत त्या झाडांच्या, त्या भावना आमच्यापर्यंत पोचतात. मग तेवढं समजतं आपल्याला, ॲक्युरेट समजतं याला झाडांना काय पाहिजे आज. पण काय करणार मित्रांनो, त्यासाठी जेवढं होता तेवढं प्रयत्न करायचं, माल आणायचा करा. चोवीस कॅरेट आज पन्नास साठ रुपये किलो जाग्यावर खरेदी चालू आहे आज आपली. त्याच्यामुळे मित्रांनो खरंच या आलेल्या संधीचं सोनं करून घ्यायचं चालू आहे. आणि जे कोण नवीन मित्र असतील, जे कोण आपले शेतकरी मित्र असतील, त्यांच्याकडे शिमला मिरची या, त्यांनी सुद्धा मित्रांनो कमेंट करा, विचारा मला. हा कुठल्याच कमेंट असं नाही मी उत्तर येणार नाही मित्रांनो, तर प्रत्येक कमेंट उत्तर आपलं शंभर टक्के असणार. तुम्हाला कमेंट करून विचारा झाला काय पाहिजे, आयला नाही सांगितलं तिथनं पुढं. कारण शेतकरी जोडी मला एकच वाटतं, ज्ञान दिल्याने वाढते, मला एवढंच कळतं बघा. तर बघा मित्रांनो, जे आपण डोक्यामध्ये आणली होती, जी कल्पना आपण तुम्हाला आधी सांगितलं होती, त्या कल्पनेचं स्वरूप बघा मित्रांनो कसं दिसतंय तुम्हाला. जे मी तुम्हाला सांगितलं होतं आपण नेट हाऊस करणार, शिमला मिरची त्याच्यामध्ये आणणार आणि हा वेल जी शिमला मिरचीचा आहे तर ह्या नेटला आपण शंभर टक्के टेकवणार मित्रांनो. त्या पद्धतीने ज्या पद्धतीने आपण तुम्हाला सांगितलं त्या पद्धतीने तर चालेल ना आपलं, शंभर टक्के चालेल ना. बघा तुम्ही नीट लक्ष द्या मित्रांनो. मी आधी जे तुम्हाला म्हणलं होतं आपण सक्सेस शंभर टक्के करणार, करणार म्हणजे करणार, आणि का शंभर टक्के सक्सेस झालेले हो का. जबरदस्त मित्रांनो, सेटिंग पण चांगलं व्हायला लागलेलं हो का, दिसतंय का हो का, सेटिंग पण चांगलं झालंय. आणि मित्रांनो आपला प्लॉट सुद्धा एक नंबर असा बसलेला आहे, जबरदस्त असा बसलेला आहे. त्याच्यामुळं <clears throat> म्हणजे आनंद तर मित्रांनो होणार शंभर टक्के, कारण केलेल्या कामाचं कुठेतरी सार्थक झालेलं आहे आणि शंभर टक्के झालेलं आहे बरं का. हां, म्हणजे आपण जे सांगितलं ते करून दावलं, याचा अभिमान खूप मोठा आहे. आता शेलवरमुळे तुम्हाला लय असं खराब दिसतंय, काय आता ती पोरगा आला आणि सपा सपा लावून गेला तोंडाला, काय आता त्याला बोलायचं. पण असू द्या, रंगपंचमी मित्रांनो नाराज कोणाला करायचा नाही. हां, तर तुम्हाला मी काय म्हणलं की ज्ञान दिल्याने शंभर टक्के वाढते, कमी काय होत नाही. आपण त्यांना सांगितलं म्हणून थोडं ते जाऊन मी काम करणार आहे, ते कष्ट करणार आहेत. आणि तुम्हाला सांगितल्यानंतर तुम्ही किती ऐकायचं, किती कष्ट करायचं हे तुमच्यात आहे. कारण मला बी कोणीतरी सांगितलं होतं, मी शंभर टक्के त्यांचं ऐकलं होतं म्हणून आज इथपर्यंत पोहोचलेलो आहे. म्हणजे शिमला मिरचीमध्ये थोडं सक्सेस झालेलं आहे कुठेतरी. मग तुम्ही सुद्धा मित्रांनो तुम्ही फक्त विचारा, आयला दादा आज असा प्रॉब्लेम झाला, शंभर टक्के उत्तर भेटणार. तर चला मित्रांनो, परत एकदा सगळ्यांना रंगपंचमीच्या खूप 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 शुभेच्छा. आणि कसा वाटतो मित्रांनो आपलं नंदनवन, शंभर टक्के एकदा कमेंट करून सांगा, लाईक करून सांगा आपल्या शेतकरी जोडीला. म्हणजे कसं होतं, मला पण पुढच्या व्हिडिओमध्ये बोलण्यास थोडासा आनंद वाढतो, उत्साह वाढतो, कुठेतरी की एनर्जी वाटते की बाबा समोरून बघणार आपलं जी फॅमिली आहे, यूट्यूब फॅमिली आहे, शंभर टक्के त्यांना आपला व्हिडिओ आवडतोय असं म्हणायला काय अडचण नाही मित्रांनो. आणि कोण नवीन असेल तर सगळ्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आता जातो, तोंड जरा चणचण करायला लागले, औषधाचा फवारा वरनं ही काय म्हणतात त्याला सीलवर लावली आहे, त्यामुळे थोडंसं तोंड स्वच्छ करतो पहिलं. तर असू द्या, घ्या काळजी, मग स्वस्त राहा, मस्त राहा, उन्हापासून पहिलं काळजी घ्या.